नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत लोणंद नीरा मुख्य रस्त्यालगत पाडेगाव येथे असणारा बंगलो प्लॉटिंग प्रकल्प Jagannath Park आणि याचे विकासक आहेत विश्वकर्मा डेव्हलपर्स व जानुबाई प्रॉपर्टीज. या प्रकल्पामध्ये तुम्ही एका गुंठ्यापासून अकरा गुंठ्यापर्यंत बंगलो प्लॉट्स खरेदी करू शकता. हा फुल्ली डेव्हलप्ड म्हणजेच पूर्ण विकसित प्रकल्प असून येथे तुम्ही चार लाख नव्याण्णव हजार प्रति गुंठ्यापासून पुढे बंगलो प्लॉट्स खरेदी करू शकता. जगन्नाथ पार्कची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण प्रकल्पाची आखणी, प्रत्येक प्लॉटमध्ये पाणी कनेक्शन व मुबलक पाणी पुरवठा, प्रकल्प मालकीची स्वतंत्र विहीर, प्रकल्पामधील सिमेंट कॉन्क्रीटचा वीस फुटी मुख्य रस्ता व पंधरा फुटी अंतर्गत रस्ता, अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन, प्रकल्पामध्ये स्वतंत्र डी पी, प्रकल्पामधील मुख्य व अंतर्गत रस्त्यालगत आकर्षक झाडांची लागवड, संपूर्ण प्रकल्पाला वॉल कंपाऊंड, स्ट्रीट लाईट, आकर्षक स्वागत कमान, चोवीस तास security, C C T V camera व लोणंद नीरा महामार्गावर मधोमध असणाऱ्या पाडेगाव येथील मुख्य ठिकाण ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हा प्रकल्प लोणंद व नीरा शहरापासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तसेच रेल्वे स्टेशन, बस स्टँड, नवीन पालखी मार्ग, हॉस्पिटल्स, इंग्लिश मिडियम स्कूल्स व मुख्य बाजारपेठ या प्रकल्पापासून फक्त एक ते दोन किलोमीटर अंतरावर आहेत. येथील परिसराचा वेगाने होणारा विकास लक्षात घेता येथे आत्ता केलेली गुंतवणूक भविष्यात नक्कीच फायद्याची ठरणारी आहे. हा पूर्ण विकसित प्रकल्प आहे व तुम्ही प्लॉट खरेदी करून लगेचच बांधकाम सुरू करू शकता. जर तुम्हाला जगन्नाथ पार्कबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.